जालना जिल्ह्यातील
बोलू शकता. पण कसं आहे, एका याच्यामध्ये कुठलंच कोणी कोणाचं करीत नाही.
भोकरदन तालुक्यातील I T इंजिनियर मुलगी असेंचर कंपनीमध्ये सर्व्हिसला आहे.
कारण याच्यात लई हे करून पण नाही करायचं.
दहा लाखाचं पॅकेज आहे. मुलीचे आई वडील छत्रपती संभाजीनगरला स्थायिक आहे. वडील गव्हर्मेंट सर्वंट होते, आता रिटायर झाले.
हम्म.
भाऊ इंजिनियर आहे, पुण्याला आहे.
हो.
वेल सेटल अशी त्यांची फॅमिली आहे आणि त्यांना एकुलती एक अशी कन्या आहे.
हम्म.
हाईट तिची किती? पाच चार हाईट आहे.
हो हो, काहीच अडचण नाही.
आणि जन्म
चौदा दहा सत्त्याण्णव.
बोला ना, आवाज येत नाही, चेहरा दिसत नाही ना, बोला.
चौदा चौदा दहा सत्त्याण्णव.
चौदा दहा सत्त्याण्णवचा जन्म आहे. अपेक्षा काय आहे?
चालेल, मी अजून काही टाकतो.
मनमिळाऊ, सुसंस्कृत आणि धार्मिक.
बरं का, पण मला तरी वाटतं बा तेवढ्या वर्षी जर करत असेल तर मग त्याला
मन मिळाऊ,
सुसंस्कृत,
जर इकडं करायला वेळ आहे आणि
सुसंस्कृत,
धार्मिक.
त्यांना पण एका भेटीत तर काही दोन्ही पोरं क्लिअर होत नाही.
धार्मिक असा मुलगा त्यांना अपेक्षित आहे. निर्व्यसनी असावा.
तेच ना, जे जेवणाचं
एकुलती एक कन्या असल्यामुळं जावयाचे सर्व लाड पुरे करणारा आहे, कारण मुली दोन असल्या तरी करतात, पण यांची आर्थिक परिस्थिती खूप काही चांगली आहे.
हा, एका भेटीत तर मग ते असं पण आणि दोघांनी ते करतो मित्र आहे. हां, असंच करा तुम्ही, काय
तर त्यांना असं त्यांच्या लेवलप्रमाणे स्थळ अपेक्षित आहे.
मग ते बायोडाटा पाठवा त्यांना.
भलंही खूप काही श्रीमंत नसेल तरी चालेल, पण मुलगा निर्व्यसनी असावा, शहरात त्याचं स्वतःचं घर असावं, पुण्यासारख्या ठिकाणी तो नोकरीला असावा आणि I T engineer असावा, अशी त्यांची अपेक्षा आहे.
हो, चालेल.
परदेशातलं चालेल का? हां, चांगला जर असेल तर परदेशात नोकरी करणारा असेल तरीही चालतो. अधिक माहितीसाठी चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्त्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा.
मला काय ते सोमवंशी लावलं.
parth Maratha Vadhu var Suchak kendra अगदी मनापासून काम करतं, म्हणजे सगळ्यांच्या भावना जपून सगळ्यांची या
काय नाही, विचारात विचारात काय
त्यांना चालतं सरकारी नोकरी तर.
अपेक्षाप्रमाणे त्यांना स्थळ पाहिजे असतं ते देण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
सरकारी नोकरीवाले चालतं त्यांना, पण मग इंजिनिअरिंगच
पण काय होतं, जे काही डाटा आमच्याकडे आहे त्याच्याही पलीकडे जर तुम्हाला अजून चांगलं स्थळ पाहिजे तर त्यासाठी आपला यूट्यूब चॅनल जिंदाबाद,
त्याला क्लास टू
आम्हाला दहा भरले ना, अजून काय
इंस्टाग्राम जिंदाबाद
मी नाही
हम्म, तुम्ही नाही पहा ना त्याच्यात.
आणि फेसबुक या माध्यमातून आपल्याकडे डाटा कलेक्ट होतो.
कोण
खरंच यूट्यूब चॅनल आणि इंस्टाग्रामला मला खूप काही सहकार्य केलं, कारण माझी ओळख त्यांच्यापर्यंत पोहोचली, पालकांपर्यंत, मुलामुलींपर्यंत. त्यांना आमचं कार्य लक्षात आलं, ते पालक आमच्याशी संपर्क करतात आणि अशा पद्धतीनं आम्ही ही माहिती सर्वांना देण्याचा प्रयत्न करतो.
हा.
आता पालक समोर बसलेले आहे, पण आता वाटतं का यूट्यूबवर आमचा चेहरा नसावा, आमची माहिती द्या, आमच्या योग्यतेप्रमाणे स्थळ आलं तर त्याला आमचा फोटो बायोडाटा द्या.
आमचे तर फोन उचलून ते पैसे.
ही सगळं जनरल सगळ्याच पालकांची त्यांची अपेक्षा असते, तशी ह्या पालकांची पण अपेक्षा आहे.
आणि जर असं कोणी असेल ज्यांना श्रीमंत सासरा, एकुलती एक मुलगी असं पाहिजे, त्यांनी आपले आमच्याशी संपर्क करावा. माझा त्यांच्या घराशी बराचसा संपर्क संबंध आहे. दोन तीन वर्षापासून जाणं येणं आहे. चांगल्या कुटुंबातील चांगले संस्कारी मुलगी आहे. घर परिवाराला धरून चालणारी आहे. त्यांना फॅमिलीची आवड आहे. सासू सासरे असं सगळ्यांना धरून करून चालणारी मुलगी आहे. एक संस्कारी कुटुंबात वाढलेली मुलगी आहे. चांगलं पॅकेज पण आहे. तर असं ज्यांना त्यांची अपेक्षा आहे की तिच्या अनुरूपतेप्रमाणे असावं, खूपच सुंदर असावा, सरळ शेंडाचा असावा, काहींची अपेक्षा असते तसे इतकं बी नाही, पण सरळ मध्यम अनुरूप तिला सूट होईल असा मुलगा असावा. बाकी अशी काही फार अपेक्षा नाही. तर कोणी असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. आमचा संपर्क नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी.